News Maharashtra K nine, आवाज जनतेचा. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय परिसरातील देहूरोड पोलीस स्टेशनच्या हद्दीतील विकासनगर येथील नेटकी कॉलनीजवळ शिवसेनेचे उद्धव ठाकरे गटाच्या देहूरोड विभाग प्रमुख यांचा मुलगा विशाल विजय थोरी, वय चोवीस, यांची जुन्या वादातून चौघांनी मिळून त्याचा डोक्यात आणि तोंडावर सिमेंटच्या कुंड्या आणि लाकडी बांबूने मारहाण करून पूर्व वैमनस्यातून खून केला. सदर खुनाची माहिती मिळताच देहूरोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस अधिकारी आणि कर्मचारी तसेच सहाय्यक पोलीस आयुक्त देहूरोड आणि पोलीस आयुक्त परिमंडळ दोन यांनी घटनास्थळी भेट दिली. तसेच देहूरोड पोलिसांनी चारही संशयित आरोपींना ताब्यात घेतले आहे. तसेच मृतदेह शवविच्छेदनासाठी वायसीएम रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. पुढील तपास देहूरोड पोलीस करीत आहेत. News Maharashtra K nine प्रतिनिधी करण ताटे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.